नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बनावट कागदपत्रांच्या आधारे लाडक्या बहिणींची मोठी फसवणूक. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं जाहीर केली. केवळ ही योजना जाहीर केली नाही, तर ही योजना विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. ही योजना गरजू आणि आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम करण्यासाठी महायुतीकडून जाहीर करण्यात आली. या योजनेचे जितके लाभार्थी देखील आहे, मात्र अशात लाडकी बहीण योजनेचा गैरवापर झाल्याचा धक्कादायक प्रकार मुंबईसारख्या ठिकाणातून समोर आला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे लाडक्या बहिणींची मोठी फसवणूक झाल्याची एक बातमी समोर येते आहे. बनावट कागदपत्रांद्वारे लाडक्या बहिणींच्या नावे कर्ज घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मुंबईतील मानखुर्द येथील तब्बल पासष्ट महिलांच्या नावावर वीस लाख रुपयांचं कर्ज घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर आरोपींमध्ये मानखुर्दमधील एका महिलेसह चार ते पाच जणांचा समावेश आहे. धक्कादायक म्हणजे पासष्ट महिलांची फसवणूक करणाऱ्या आरोपींमध्ये वित्त कंपनीतील दोन कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्याची माहिती पोलिसांकडून मिळते आहे.